मुंबई महानगरपालिका निवडणूक जी खरं तर दोन हजार बावीस मध्ये होणे अपेक्षित होते, पण काही कारणांमुळे ही निवडणूक आता तब्बल चार वर्षानंतर म्हणजे येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पार पडत आहे. या निवडणुकीच्या विलंबनाची कारणे तसेच निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांनी मांडलेल्या आपल्या भूमिका, या निवडणुकीमधील ठाकरे बंधूंचे अस्तित्व तसंच मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आणि मुंबईचा इतिहास याची सविस्तरपणे आपण माहिती घेणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल ही अपेक्षा. नमस्कार, मी शिवा. जी निवडणूक आता तब्बल चार वर्षानंतर म्हणजे दोन हजार बावीस मध्ये होणारी निवडणूक ही दोन हजार सव्वीस मध्ये होते. या निवडणुकीच्या विलंबनाची जी कारणे सरकारने सांगितली आहेत ती म्हणजे कोर्टातील काही प्रलंबित प्रकरणे असू दे किंवा प्रभाग रचनेमध्ये झालेला बदल, यामुळे ही निवडणूक तब्बल चार वर्ष लांब गेली. तर प्रश्न असा आहे की खरंच ही खरी कारणे आहेत का, की सरकार फक्त एक अधिकृतरित्या काहीतरी स्पष्टीकरण देते आहे? कारण आपल्याला माहित आहे की दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेमध्ये एक मोठी फूट पडली, एकनाथ शिंदे हे काही आमदारासह वेगळे झाले आणि तेव्हाच मुंबईमधील जनता ही उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे आहे किंवा उद्धव ठाकरे यांना मुंबईतील जनतेचा एक सहानुभूती, मुंबईतील मुंबईतील जनतेची एक सहानुभूती आहे असे सरकारला कुठेतरी लक्षात आले. आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे लोकसभे लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्ष आणि त्याचसोबत त्यांची महाविकास आघाडी यांचे चांगले खासदार निवडून आले. तेव्हा कुठेतरी सरकारला सरकारच्या मनामध्ये ही भीती निर्माण झाली असावी की जर निवडणूक आपण बीएमसीची निवडणूक आता घेतली तर कुठेतरी उद्धव ठाकरे यांना यश मिळण्याचे चान्सेस जास्त होते आणि आणि मग त्याच भीतीपोटी बीएमसीची निवडणूक ही लगेच न घेता महाराष्ट्रात निवडणुका कशा जिंकता येतात किंवा महाराष्ट्रातील सगळ्या राजनीती ची गणिते जुळवून आणि योग्य तो टाइम साधून या निवडणुका आता येत्या दोन दिवसामध्ये होणार आहेत. तर फक्त मुंबई नाही किंवा महाराष्ट्र नाही तर अवघ्या देशाचं लक्ष लागून असलेलं ही निवडणूक आहे. मी देश मुद्दाम यासाठी म्हणतोय कारण मुंबईमध्ये राहणारा माणूस हा फक्त मराठी नाही किंवा महाराष्ट्रीयन नाही, तर येथे देशातील प्रत्येक राज्यातून प्रत्येक कानाकोपऱ्यातून व्यक्ती येथे येत असतात, इथे आपले वास्तव करत असतात, इथे काम करत असतात, व्यवसाय करतात आणि आपल्या परिवाराचा आणि आपला उदरनिर्वाह करत असतात. त्यामुळे मुंबईच्या एक नगरपालिकेची जी निवडणूक असते तिच्याकडे प्रत्येक नागरिकांचं लक्ष लागलेलं असतं. तर मुंबई महानगरपालिका ही एवढी महत्वाची का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ते मुंबई महानगरपालिकेच्या बजेटमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. मुंबई महानगरपालिकेचा बजेट हा जवळपास सत्तर हजार करोडपेक्षा सुद्धा जास्त आहे. आता जो दोन हजार पंचवीस सव्वीसचा बजेट आहे तो चौऱ्याहत्तर हजार करोड रुपये एवढा आहे. त्यामुळे तुम्ही एक अंदाज लावू शकता. आणि हा वार्षिक वार्षिक बजेट मी म्हणतोय. जर तुम्ही बघायला गेला तर काही राज्यांची जर तुम्ही तुलना केली तर गोवा राज्यांचा गोवा राज्याचा असू दे किंवा मिझोराम असू दे किंवा त्रिपुरा असू दे, या राज्यांचे बजेट सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या बजेटपेक्षा कमी आहे. जसं गोवाचा गोवाचा बजेट हा अठ्ठावीस हजार करोड रुपये आहे, तर त्रिपुराचा बजेट हा सोळा सतरा हजार करोडच्या घरात आहे आणि मिझोराम सारख्या राज्यांचा बजेट हा त्यापेक्षा सुद्धा कमी आहे. त्यामुळे नक्कीच मुंबई महानगरपालिका ही एक आर्थिक संपन्नदृष्ट्या खूप महत्त्वाची अशी महानगरपालिका आहे आणि त्यामुळेच मुंबईवर ज्याची सत्ता असते त्याला मुंबईतील सुशोभीकरण असू दे, डेव्हलपमेंटची कामं असू दे, रस्ते, वाहतूक या सगळ्या गोष्टींना आपल्या प्रमाणे कशा घडवता येतील हे प्रयत्न होत असतात. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्ष ही निवडणूक जिंकण्याचा अतितटीने प्रयत्न करतात. साम दाम दंडभेद या प्रत्येक ऑप्शनचा उपयोग करून ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न केला जातो. तर आता आपण बघूया की राजकीय जे पक्ष आहेत ते प्रामुख्याने इथे भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट आणि त्याचसोबत त्यांचा अजितदादा पवार यांचा एक राष्ट्रवादीचा गट. तर दुसऱ्या बाजूला आपण बघू शकतो की ठाकरे बंधू एक एकत्र आहेत आणि तिसरा जो पक्ष आहे तो काँग्रेस आणि काँग्रेस आणि त्यांच्यासोबतच वंचित आघाडी आहे. ठाकरे बंधूसोबत जे राष्ट्रवादी शरद पवार त्यांची युती आहे, पण काँग्रेस आणि काँग्रेस यांनी ही निवडणूक स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे त्यांनी वंचित बहुजन आघाडीसोबत एक आघाडी करून ही निवडणूक ते लढत आहेत. त्यामुळे या राजकीय पक्षांच्या भूमिका काय आहेत याकडे आपल्याला आपण लक्ष देणं थोडं गरजेचं आहे. जेव्हा आपण भारतीय जनता पार्टी म्हणतो तेव्हा त्यांचा प्रमुख अजेंडा तो हिंदुत्वाकडे जास्त झुकलेला असतो, कारण आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टी हा एक राष्ट्रीय लेवलचा पक्ष आहे. तर त्यामुळेच ते जेव्हा पण येतात तेव्हा ते मराठीपेक्षा पण जास्त हिंदुत्वाला जोर देत असतात, कारण त्यांना माहिती आहे की इथे परप्रांतीय आहेत, प्रत्येक राज्यातून आलेले लोक इथे राहतात. त्यामुळे हिंदुत्व हा मुद्दा घेऊन ते निवडणूक लढायला निघाले आहेत. त्यांच्यासोबत जे एकनाथ शिंदे पण आहेत ते त्यांच्या एक पायावर पाय ठेवून चालत असतात. तर दुसऱ्या बाजूला ठाकरे बंधू ह्या मराठींचा मुद्दा घेऊन ही निवडणूक लढण्यासाठी निघाले होते किंवा निघाले आहेत. त्यामुळे लोकांचा पाठिंबा हा कोणाला असणार हे बघणं इथे नक्कीच महत्वाचं आहे, कारण जसे राजकीय पक्षांचे गट असतात तसे मुंबईमध्ये मतदारांचे सुद्धा गट आहे. इथे कोणत्या एका वर्गाचा मतदार नाही. तुम्हाला बघायला मिळेल की इकडे परप्रांतीयांचा वेगळा गट आहे, मराठी मतदारांचा एक वेगळा गट आहे आणि जे मुस्लिम मतदार आहेत त्यांचा एक वेगळा गट पडतो. प्रामुख्याने बघायला गेलं तर मुस्लिम मतदार वीस टक्केच्या घरामध्ये, मराठी मतदार चाळीस टक्के आणि जे परप्रांतीय आहेत ते चाळीस टक्केच्या आसपास. हा एक कोणता अधिकृत आकडा नाही, पण जर अंदाज मांडला तर हाच आकडा आपल्याला काही समाज माध्यम असू देत किंवा अंदाजित काही गोष्टी ज्या होतात त्यानुसार हा आकडा कुठेतरी बघायला मिळतो. त्यामुळे मतदारांचा कल कोणाकडे असेल, जर आपण ठाकरे बंधू म्हटलं तर नक्कीच बहुतांश मराठी लोकांचा कल त्यांच्याकडे असू शकतो. तसेच जे परप्रांतीय आहे ते परप्रांतीयांचा कल नक्कीच भारतीय जनता पक्षाकडे असेल, कारण परप्रांतीय जेव्हा एखाद्या आपल्या स्वतःच्या राज्यामधून दुसऱ्या राज्यात जातो दुसऱ्या राज्यामध्ये जातो तेव्हा त्याची पहिलं एक तो हे बघतो की आपण ज्या राज्यामध्ये जातो त्या राज्यामध्ये आपली सुरक्षितता, आपली सिक्युरिटी हे महत्वाचं त्यांना असतं. त्यामुळे जे परप्रांतीय आहेत ते प्रामुख्याने हिंदू आहेत आणि तर महाराष्ट्रामध्ये सध्या हिंदूसाठी जो लढणारा पक्ष तो म्हणजे एक भारतीय जनता पार्टी हाच एक ऑप्शन त्यांना दिसतो आणि त्यामुळे ते त्यांचे चान्सेस जास्त आहेत की ते भारतीय जनता पार्टी त्यांचे जे अलायन्स पक्ष आहेत, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी, तर जो निर्णायक वर्ग ठरतो तो म्हणजे मुस्लिम मतदारसंघ. पण आता मागील काही वर्षापासून आपण बघतोय की मुस्लिम मतदारसंघ हा शिवसेना यांच्या मागे भक्कमपणे उभा राहिला आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरे पासून ते आता काही मागची जी लोकसभा निवडणूक झाली ते उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे पण सुद्धा मुस्लिम वर्ग हा भक्कमपणे उभा राहिलेला आपल्याला बघायला मिळतो. परंतु आता जी झालेली आहे काँग्रेस यांची वंचित आघाडीसोबत युती, त्यामुळे काँग्रेसचा पण म्हणजे मुस्लिम वर्ग काँग्रेसच्या पाठी पण तेवढंच भक्कमपणे उभा राहिलेला आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे मुस्लिम मतदानाची कुठेतरी फुटाफूट होईल हे नक्कीच आहे, ते आपण बघितलं पाहिजे. कारण मुस्लिम वर्ग, मुस्लिम जे मतदार त्यांना नक्कीच प्रश्न पडेल की आपण काँग्रेसला मतदान करायचं की शिवसेनेला करायचं. त्यामुळे याचा फायदा नक्कीच भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे अलायन्स पक्ष आहेत त्यांना नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे हे सगळं गणित जुळवाजुळवीचं असतं. आपण आता अंदाज लावणे सोपे असतात, पण जेव्हा प्रत्यक्षात निकाल येतो तेव्हा गोष्टी काही प्रमाणात वेगळ्या होत असतात. आता जे काही एक्झिट पोल असतील किंवा अजून काही सर्वे असतील त्यानुसार कोणाचं पाठी कोणाचं किती पारडं जड असलं याला जास्त महत्व उरत नाही. कारण जेव्हा निकाल येतो, कारण आता आपण बघतो की सभेला गर्दी होतात, कोणाच्या सभेला गर्दी होत नाही, पण जेव्हा खरा निकाल येतो तेव्हा या गर्दीला महत्व उरत नाही, तर निकाल बोलत असतो. त्यामुळे जरी आता उद्धव ठाकरे यांच्या मागे मराठी लोक त्यांना साथ देत असतील, पाठिंबा देत असतील किंवा त्यांच्या सभेला भरभरून गर्दी असेल, पण या गर्दीचं मतदानामध्ये किती प्रमाणामध्ये रूपांतर होईल हे बघणं आपल्याला तेवढंच गरजेचं आहे. तर आता बघूया मुंबईचा इतिहास. मुंबईचा इतिहास म्हणजे मुंबई ही पोर्तुगीजांकडून इंग्रजांकडे आली आणि इंग्रजांनी मुंबईला मुंबईला चांगल्याच प्रमाणामध्ये विकसित करून ठेवलं होतं. अठराशे त्रेपन्न साली मुंबईमध्ये रेल्वे आली, तसेच काही पोर्ट असू दे, बंदर असू दे, या माध्यमातून मुंबईचा विकास करायला सुरुवात झाली. जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा मुंबई ही महाराष्ट्राचा भाग नव्हती, तर त्यासाठी महाराष्ट्रातील लोकांनी खूप चळवळी केल्या, बलिदान दिली, तेव्हा पुढे जाऊन मुंबई ही महाराष्ट्राला मिळाली. याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला माहित असेल की एकोणीसशे पंचावन्न साली जे एक आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये सरकारकडून पोलीस बांधवांनी काही जो गोळीबार केला, त्या गोळीबारामध्ये एकशे सात मराठी बांधवांना आपलं बलिदान द्यावं लागलं. आणि तेव्हापासूनच ही चळवळ एक, एक जास्त जोरात चालू झाली आणि तेव्हा सरकारला कुठेतरी नमतं घ्यावं लागलं आणि त्यांनी मुंबईचा समावेश हा महाराष्ट्रामध्ये केला. कारण तेव्हा सरकारचं ठरलेलं होतं की मुंबई ना गुजरातला द्यायची ना महाराष्ट्राला द्यायची, तर मुंबई ही एक स्वतंत्र एक केंद्रशासित प्रदेश म्हणून ठेवायचा असा सरकारचा निर्णय होता. परंतु मराठी पुढे सरकारला झुकावं लागलं आणि त्यांनी सरकारचा त्यांनी ह्या मुंबईचा समावेश महाराष्ट्रामध्ये करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे प्रत्येकाने हे आपलं लक्षात येणं गरजेचं असतं की मुंबई किती कठीण परिश्रम करून आपण मिळवलेली आहे. तर आता बघूया की ही जी निवडणूक आहे ही फक्त एक निवडणूक नाही, तर ती उद्धव ठाकरे यांच्या अस्तित्वाची, उद्धव ठाकरेपेक्षा ठाकरे बंधू पण आपण म्हणू शकतो, आणि त्याचसोबत मराठी माणसाच्या अस्तित्वाची एक लढाई आहे. कारण जर ही लढाई उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष जर हरले किंवा त्यांना महानगरपालिकेमध्ये आपला महापौर जर बसवता आला नाही तर खरी शिवसेना कोणती हे बोलण्याचा प्रश्नच उरणार नाही. आणि जी आता ही लढाई ठाकरे विरुद्ध भारतीय जनता पक्ष आणि शिंदे यांचा गट तर आहेच, पण त्याचसोबत हिंदू वर्सेस मराठी सुद्धा आहे. कारण या या जर निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू हे जे मराठीसाठी लढतात ते जर जिंकून नाही आले तर कुठेतरी हा नॅरेटिव्ह बसेल की आता महाराष्ट्रामध्ये म्हणजे मुंबईमध्ये प्रामुख्याने मराठीपेक्षा परप्रांतीयांची संख्या जास्त झाली आहे आणि त्यांचा होल्ड आता मुंबईवर जास्त असू शकतो. त्यामुळे मराठी माणसाचं अस्तित्व आता खरंच मुंबईमध्ये आहे का, हे हा एक प्रश्नचिन्हच निर्माण होईल. त्यामुळे ही हा जो बालेकिल्ला आहे शिवसेनेचा आधीपासूनच आहे, कारण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून शिवसेनेची सत्ता आणि महापौर हा मुंबई महानगरपालिकेमध्ये बसलेला आहे. आणि जर तो कंटिन्यू आता पण बसतोय तर नक्कीच लोकांचा पाठिंबा आपण ठाकरेंच्या शिवसेनेला आहे असं म्हणू शकतो. पण तर पण जर तसं झालं नाही तर ठाकरेंची जी एक इथे मुंबईमध्ये असलेली एक प्रतिष्ठा आहे ती कुठेतरी पणाला लागताना आपल्याला दिसायला बघायला मिळेल. त्यामुळे ही निवडणूक जिंकणं जेवढं ठाकरेंसाठी महत्वाचं आहे तेवढेच प्रत्येक मराठी माणसासाठी सुद्धा महत्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येक मराठी माणूस हा ठाकरे बंधूंच्या मागे उभा राहतोय का, किंवा तो आपला मुंबईमधील अस्तित्व हे दाखवून देतोय का, हे बघणं तेवढंच महत्वाचं आहे. त्यामुळे शेवटी जाताना एवढंच बोलेल की जरी ही एक साधी निवडणूक असली तरी हिला आपण साधे म्हणून चालणार नाही, कारण ही मराठीच्या अस्मितेची, ठाकरेंच्या अस्तित्वाची आणि हिंदुत्वाच्या जे बीजेपीची साईड आहे त्या हिंदुत्वाच्या सुद्धा एक जडणघडणीची ही निवडणूक असेल आणि इथून पुढे मुंबईची दिशा काय होणार आहे याची ही निवडणूक असेल. त्यामुळे ही आजच्या एक काही निवडणुकांपैकी सगळ्यात महत्वाची अशी निवडणूक असेल. तर तुम्ही सगळ्यांनी एक सक्षम मतदार म्हणून नक्कीच मतदान कराल हीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.